क्लिअर आणि क्लिअर दिसत आहे आपलं तर आवाज येत आहे का एकदा क्लिअर सांगून द्या. आपण बोलणार आहे आज पंचवीस वर सर्व विद्यार्थी पात्र. ठीक आहे, चला पारे आवाज येत आहे का एकदा क्लिअर सांगून द्या फक्त. चला, जे विद्यार्थी जोडले असेल नमस्कार सर्व विद्यार्थ्यांना, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आवाज एकदा आपला क्लिअर आहे का तर एकदा सांगून द्या, चालू करून देऊ आपण. पोलीस भरती दोन हजार चोवीस. ठीक आहे, चला आवाज आहे का बा क्लिअर? चला पहा, आवाज आहे का? टाका मेसेज टाका सर्व विद्यार्थ्यांनी, आवाज एकदा येत आहे का सांग क्लिअर. भरपूर विद्यार्थी डायरेक्टच मेसेज टाकते मग आवाज येत आहे येत आहे येत आहे येत आहे हो हाय. चला आला सिद्धेश एम एच अठरा, हाय ब्रो, आवाज येत आहे का? हो. अमरावती सिटी किती लागणार? हॅलो सर, केशरी ओलोकार. <laughs> बरं ठीक आहे, चला आवाज येत आहे, हो आवाज येत आहे म्हणते, ठीक आहे. चला बा, आपली आत्ताच बॅच सुटली. नंदुरबार पण बसतील का सर पंचवीस प्लस? हां चला पारे बा, काही काही आपले विरोधक, काही आपले मित्रमंडळ आणि काही शुभचिंतक, सर्व विद्यार्थ्यांचं स्वागतच करतो. दुश्मन असला तरी त्याचे स्वागत आहे इथं आणि मित्र असला तरी स्वागतच आहे. ठीक आहे, हे तर पाहिजेच आपल्या लाईफमध्ये. बरं sir, Hingoli S R P F. चला पहा, खटाखट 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 मेसेज येऊन राहिले पोरायचे. बरं ठीक आहे, पहा सर्व विद्यार्थ्यांना एकदा सांगतो, जे विद्यार्थी समजा आता जुळले आहे समजा आपल्यासोबत, सर्व विद्यार्थी पहा मेसेज भरपूर येत आहे. सर्व विद्यार्थी खूपच छान आवाज आहे सर तुमचा, केशरी. बरं धन्यवाद. माझी बायकोच आहे आणि तिथून कमेंट करत आहे, ती लाईव्ह आहे, आवाज खूप छान आहे म्हणते सर. चला ठीक आहे, पारे बा, मी बोलत होतो व्हिडिओ हा हा होता यासाठी की तुम्हाला आपल्या थंबनेलवर भरपूर विद्यार्थ्याचे कम कमेंट आलेले आहे. ई सर लाजले काय, ईश सर लाजले काय म्हणते सर, कोण हे आदिनाथ.
हां, लाजता पण येते बा मला. पहा, तुम्ही थंबनेल वाचलं असेल, आपलं जे पोस्टर आहे ह्या पोस्टर वाचलं असेल, तुम्ही पोस्टरमध्ये लिहिलं होतं की बा एक्स एक्स एक्स, आणि तुम्ही जास्तीचा विचार करून ह्या व्हिडिओवर आले, ठीक आहे. तर त्याच्यातही काही ना काही टेक्निक आहे, काही ना काहीतरी संबंध जोडते ते एक्स एक्सचा, ट्रिपल एक्सचा. तर एक्स एक्स म्हणजे काय, आपण बोलणार आहे मुलींचं यावर्षीचं पोलीस भरतीचं कट ऑफ, ठीक आहे. आता मुलींमध्ये एक्स एक्स हे गुण असतात है ना, मुलींमध्ये एक्स एक्स, मुलांमध्ये एक्स वाय, पण त्याच्यात वाय होता काय नाही, त्याच्यात काय होता फक्त एक्स एक्स एक्स. तर आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहे मुलींचा कट ऑफबद्दल. पहा, ज्या मुली प्रॅक्टिस करताय पोलीस भरतीच्या किंवा जे पोरे आले असन, चुकीनं समजा मुलं आले असन, तर मुलांबद्दल आपण बोललो होतो बाबा जेवढे पोट्टे आहे तेवढे पोरं, मी तुम्हाला काल कट ऑफ सांगितला, तुम्हाला सांगितलं नॉर्मली पोट्टे पस्तीस असे सरासरी फिजिकल मारताय ग्राउंड जिल्ह्याचं, जिल्हा पोलीसचं, आणि एस आर पी एफचं सांगितलं होतं नव्वद प्लस सरासरी कट ऑफ लागन, ते बोललो होतो पोरायचं. सर्व विद्यार्थ्यांना लाईक करा, जे विद्यार्थी आले आहे सध्या आपल्या लाईव्हला, सर्व विद्यार्थ्यांना लाईक करा एकदा. पारे बा मुली शक्यतो मुलीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जे पुरी, कारण की मला काल एवढ्या मुलींना कमेंट केल्या सर मुलींबद्दल सांगा, मुलींचा कट ऑफ सांगा, आपण आतापर्यंत फक्त मुलांबद्दल बोललो. मी म्हटलं पोरींचं काय, पोरीचं सर्व पोरी पंचवीस प्लस म्हणजे क्वालिफाय होता होतेच, कारण की आजपर्यंत कोणत्या मुलीला असं नाही की बा अठ्ठावीस तीस किंवा बत्तीस छत्तीस कट ऑफ लागला बा पोरीचा. जास्तीत जास्त म्हणजे सरासरी मुली पस पंचवीसवर क्वालिफाय करतात, कारण की काय म्हणजे एक जी आरच आहे त्याचा, जी आरमध्ये सांगितलेलं आहे की सर्व मुली पंचवीस प्लस पात्र, परंतु मग कट ऑफ लागते जास्तीत जास्त मुलीनं फिजिकल किती मारलं, ठीक आहे. तर मग आता तुम्ही सांगा यावर्षी काय झालं, यावर्षी पावसात भरती, पाऊस जरी आता सुरू नाही आहे काही जिल्ह्यात, काही जिल्ह्यात एकदम सुरळीत भरती प्रक्रिया चालू आहे, परंतु प्रॅक्टिस झाली नाही आहे पाण्यामुळे मुलींची, तर मग मुलींची प्रॅक्टिसही झाली नाही आणि पावसात भरती, ह्या दोन रिझन असल्यामुळे हे जे दोन प्रॉब्लेम होते ह्या दोन प्रॉब्लेममुळे आता पोलीचा हंड्रेड पर्सेंट यावर्षी कट ऑफ हा पंचवीसच लागन, कारण जे पोरी जे पोरगी जे मुलगी पंचवीस प्लस आहे किंवा पंचवीस सव्वीस मार्क, सत्तावीस मार्क, सत्तावीस अठ्ठावीस एकोणीस तीस म्हणजे प्ल पंचवीसच्या प्लस एकदम चोवीसवाला क्वालिफाय होणार नाही, हे जी आरमध्येच नाही आहे. सर मला काय म्हणते, सरकार घेईल काय पोलीसमध्ये, पण खूप गर्दी होईल नंतर. फेमस मिया, बरं ठीक आहे, काय म्हटलं मॅडमनं मला काही समजलं नाही. सर नागपूर शहरासाठी मुलीचा कट ऑफ पार बा, मी नागपूर शहर म्हणा का महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्याचा कट ऑफ म्हणा, ठीक आहे, कोणत्याही जिल्ह्याचा कट ऑफ पहा, कट ऑफ हा पंचवीस प्लस लागेल मुलींचा. जे मुली कमेंट करत होत्या सर मुलींचा कट ऑफ किती लागेल, कट ऑफ किती लागेल, आता मी याच्यावर पेपरमध्ये पेपरबद्दल बोलतो. पोरी पेपर मारत नाही पोलीस भरतीचा, कारण की पोट्टेच पोलीस भरतीचा पेपर मारते नव्वद, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, ब्याण्णव, त्र्याण्णव असे. पोरीची रेंज राहत नाही एवढी. चांगला अनुभव आपल्याला पाच सहा वर्षाचा. पोरीची रेंज राहत नाही पोलीस भरतीची. एखादी ठराविकच पोरगी राहते जे ऐंशी ब्याऐंशी पेपर मारते, आणि जे ऐंशी ब्याऐंशी पेपर मारते पोरगी ते पोट्टी पंचवीस प्लस फिजिकली मारत नाही. हे रिअल आहे, हे फॅक्ट आहे की ज्या पोरीचा पेपर, जे पोरगी अभ्यासात हुशार आहे किंवा पंच्याऐंशी शहाऐंशी पोराच्या रेंजमध्ये पेपर मारत असते, ते एखादीच असते. एखाद्या जिल्हा स्टेटवर गेले किंवा पेपर द्यायला गेले ते एखादीच पोरगी असते जे ऐंशी ब्याऐंशी मारून देईन, तर त्या पोरीचा प्रॉब्लेम राहते मग फिजिकलमध्ये, फिजिकलचे वांदे असते तिचे. तर मग ते एखादी पोरगी असते, मग ते फिजिकल पात्रच होत नाही, तर पंचवीस घेत नाही ते बिचारी, कारण की पंचवीस घ्यायसाठी पण पोरीले बिचारीला दोन राऊंड मार लागते आठशे मीटरचे, ठीक आहे, म्हणजे चारशे चारशे आठशे मीटर टोटल लावा लागते. तर मग तिथं काय होते, इथं क्वालिफाय होत नाही म्हणून त्या बिचारा मागून मागं राहून जाते पोलीस भरतीच्या. म्हणून मी सांगत आहे की ज्या पोरी शक्यतो सरासरी फिजी पेपर मारत नाही, पेपर काय मारते पोरी, पेपर पोरी मारते पेपर हुशारात हुशार पोरी बहात्तर प्लस असे पेपर असते पोरीचे, अडुसष्ट हे मागचे आकडे वय मुंबईचे, बहात्तर, पंच्याहत्तर, सहासष्ट असे आकडे असते पोरीचे. पोरी पेपर मारत नाही, मग पोरीची लिस्ट किती लागते, लिस्ट लागतेच किती, एकशे पाच, एकशे सात, एकशे तीन, एकशे दोन, अठ्ठ्याण्णव, पंच्याण्णव अशा लिस्ट आहे ते पोरीच्या. मग एकशे दहा जास्तीत जास्त एकशे दहाच्या वर तर कोणीच जात नाही रे बा. आता बा मी काय काय म्हटलं तुम्हाला बहात्तर, ठीक आहे, जास्तीत जास्त बहात्तर पकडले आपण, हां, आणि इकडे कमीत कमी फिजिकल पकडला पंचवीस, बहात्तर पोरी मारत नाही, मारलंय तर मेरिटमध्ये लागते, ओपनमध्ये जाते ते, ओपनमध्ये बहात्तर पकडा, पाच दोन सात, सात दोन नऊ, सत्त्याण्णव, सत्त्याण्णववर मेरिट नाही जाईन पण तरी क्वालिफाय आरामशीर होऊन जाते, पेपरला क्वालिफाय होऊन जाते आणि लागाचे भरपूर चान्सेस होऊन जाते. आता डिपेंड करते कॅटेगरी, कारण की ओपनमध्ये जायसाठी तुम्हाला पंचवीस नाही, कमीत कमी पोरीले तीस फिजिकल मारा लागते बा, कारण की एकशे पाच प्लस जाते ओपनमध्ये, म्हणजे एवढी सत्त्याण्णव कमी भरवली आपली. तर मग सात तीस मारलं, तीस मारून जर तिनं बहात्तर मारलं, तीस फिजिकल मारून जर बहात्तर मारलं तर हे सात आणि तीन दहा, एकशे दोन, मग आहे तिचे चान्सेस लागायचे, भरपूर चान्सेस वाढून जात लागायचे. पोरी फिजिकल मारत नाही, पोरी पेपरही मारत नाही, म्हणून पोरीची लिस्ट कमी लागते. आज फक्त मुलींबद्दल बोलायचं होतं आपल्याला. मुलींचा तुम्हाला सांगतो, तुम्हाला लागायचं असाल तुम्ही टार्गेट ठेवा चांगला, पस्तीस ठेवा, चाळीस ठेवा, किती ठेवून राहिले तुम्ही, पण पस्तीस, पंचवीस, तीस, पस्तीस, पंचवीस असे फिजिकल असते. आणि जे पोरी लेखीमध्ये मग काय करते, लेखीमध्ये विषय जिनं बनवला, लेखीमध्ये चांगले सत्तर प्लस मार्क घेतले तिचं काय होते, तिचं इथं काम होऊन जाते, सिलेक्शन होऊन जाते. सत्तर प्लस ज्या मुली ह्या व्हिडिओ समजा पैन त्याला सांगू राहिलो. आता पहा काही पोरी अशा आहे की आता त्याला तर पहिली गोष्ट काय वाचावं काही समजत नाही, फिजिकल मारून देईन पंचवीस तीस. ठीक आहे, मी सांगितलं आता तुम्हाला की पहा अजून एक मुद्दा सांगू राहिलो मी महत्त्वाचा की तुम्ही पंचवीस प्लस सर्व विद्यार्थी पा पात्र आहे. ठीक आहे, आणि पोरी पंचवीस प्लस जरी मारलं असेल तर अभ्यास चालू करून द्या. ज्या पोरीनं पंचवीस प्लस फिजिकल मारलं असेल त्या पोरीनं काय करा, अभ्यास चालू करून द्या. आता शेवटचे पंधरा वीस दिवस तुमच्या जोडून जिल्ह्यात आपापल्या म्हणजे ह्या महाराष्ट्रातल्या जेवढ्या जिल्ह्यात पेपर आहे, सात तारखेला पेपर आहे, सात आठ तारखेला सांगितलेलं आहे, पण ते पुढे जाणारच आहे. शेवटच्या पंधरा दिवसात काय करायचं पहा, तुम्हाला सांगतो. एक नोट्स आहे आपल्याकडे, मी नोट्स सांगत आहे तुम्हाला, नोट्सबद्दल बोलत आहे. नोट्स आहे जी केची, आणि यावर्षी जास्तीत जास्त पोलीस भरतीले काय करू राहिले, जी के देऊन राहिले, जी के जास्त विचारले पोलीस भरतीले, आणि जी केवर रिझल्ट असते, कारण की सर्व विद्यार्थी गणित आणि मराठी चांगलंच करून ठेवते, पोट्याचं होत नाही काय जी के. जी केमध्ये काय करावं ते सांगा म्हणते, पोट्याचा जी केचाच प्रॉब्लेम आहे, जी केचाच वांदे आहे. काय करायचं जी केमध्ये मी एक नोट्स काढलेली आहे, तीस पेजची नोट आहे फक्त, नोट्स आहे फक्त तीस पेज, तीस पेजची नोट्स आहे, नोट्स रेडी आहे, नोट्स आता सध्या तयार आहे आपल्याकडे. ज्या विद्यार्थ्यांना हे नोट्स पाहिजे असेल, मी फक्त हजार प्रश्न काढलेले पाहिजे, हजार प्रश्न, फक्त हजार प्रश्न वाचायचे शेवटच्या पंधरा दिवसात, दोन दोन तीन तीन वेळा, एकदम छोटीशी तीस पेजची नोट आहे, double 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 notes वाचून घ्यायची. ज्या विद्यार्थ्यांना नोट्स पाहिजे त्या विद्यार्थ्यांना ह्या नंबरवर फोनपे करायचा, दीडशे रुपये. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्याला नोट्स पाहिजे शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव, नोट्स आता रेडी आहे आपल्याजवळ, आता पण पाठवू शकतो आपण. ज्या विद्यार्थ्यांना नोट्स पाहिजे असेल फक्त दीडशे रुपयामध्ये आपण ते नोट्स देऊन राहिलो. पहा, मी असं नाही म्हणत आपली नोट्स वाचा, ज्या विद्यार्थ्यांना वर्षभर अभ्यास करून आपल्या नोट्स जमा केल्या असेल, त्या नोट्स काढल्या असेल, ते विद्यार्थी काय करा, नोट्स आपली नाही घेतली चालते, मान्य काही विषय नाही आहे. मी म्हणत नाही आपली नोट्स, आपलं काम आहे पोट्याला मार्गदर्शन करणं. तुम्ही काय करा, जे तुम्ही नोट्स काढली असेल वर्षभरात ते नोट्स वाचा फक्त. आता आता काय करा लागते, रिव्हिजन, रिव्हिजनचा वेळ आहे हा. हे पोलीस भरतीचा आता तुम्ही जो अभ्यास करू राहिले, आता मोठे मोठे पुस्तक वाचू नका. ठीक आहे, आता तुम्हाला काय करायचं, फक्त नोट्स वाचायचे आहे, नोट्स घ्या, शक्यतो नोट्सचा अभ्यास करा, कारण की महत्त्वाचं ठराविक कमी वेळेत जास्त कसं होईल त्याच्यासाठी हे असते. आणि शक्यतो काय होतं, मोठे मोठे पुस्तक वाचू नका आता, मोठे मोठे पुस्तक वाचून आता काही फायदा नाही आहे. ठीक आहे, कमेंट भरपूर येत आहे, करतो मी प्रत्येक कमेंटचं उत्तर देतो या व्हिडिओमध्ये. काल तसंच गेलो आपण, कमेंटबद्दल कोणाचं बोललो नाही, पोरांचं सांगा सर मा बरं पोरांचं बोललो नाही बा, कालच बोललो पोरांचं. दीडशे रुपयाची नोट्स आहे, जी केची नोट्स आहे, हजार प्रश्न आहे, त्याच्यातलेच प्रश्न जास्तीत जास्त रिपीट होईल. एक एक मार्क महत्त्वाचा आहे, तुम्हाला सांगतो, एक एक मार्क महत्त्वाचा आहे. दीडशे रुपयाची नोट्स आहे, हाच परमनंट नंबर आहे, हाच कॉन्टॅक्ट नंबर आहे आपला, आणि हाच फोनपे नंबर आहे. याच्यावर तुम्ही स्क्रीनशॉट टाकायचा दीडशे रुपयाचा फोनपेचा स्क्रीनशॉट टाका, स्क्रीनशॉट टाकला लगेच तुम्हाला नोट्स मी सेंड करतो. ठीक आहे, तुम्हाला मी मुद्दा हा सांगू राहिलो की नोट्स हे नाही वाचली किंवा कोणती वाचा, पण तुम्ही जर वर्षभरात नोट्स तुमच्या काढल्या असन, तुम्ही जर काढल्या असन तर तुम्ही तुमच्या नोट्स वाचू शकता. ठीक आहे. आता बा पोरं काय म्हणते, काही पोट्टे असन जरा फेमस स्वस्तात द्या सर. गणेश बारगे, अबे दीडशे रुपयाच्या मा मायाबीन आता काय सांगू तुम्हाला, दीडशे रुपयात काहीच नाही. दीडशे रुपयात दोन दोन हजार रुपयाचा कोर्स विकू राहिले मास्तर लोक. दीडशे रुपयात नोट्स देऊन राहिलो आपण, काहीच मोठी गोष्ट नाही आहे. दीडशे रुपये भविष्य बनू शकते तुमचं. चिल्लरपणा करू नका. फिजिकल मारलं असेल चांगलं तर अभ्यासावर फोकस करा. पन्नास रुपयात द्या, शंभर रुपयात द्या, हे काही मो-, काही नाही आहे दीडशे रुपये. त्या मोबाईलचा रिचार्ज जो आहे, आता तू लाईव्ह व्हिडिओ पाहून राहिला, जो कोण येतो कोण येतो गणेश का काय स्वप्नील होता, जाऊ द्या आता नाव गेलं म्हणून सांग, जाऊ द्या. तो जो व्हिडिओ पाहून राहिला तो हा लाईव्ह आहे आपल्या, तेव्हा तो दोनशे नव्याण्णव रुपयाचा काय नेट पॅकच आहे. ठीक आहे, दोनशे नव्याण्णवचा तोही महिनाभरात डबल संपला की टाकाच लागते. इथं दीडशे रुपयाची नोट्स भविष्य बनू शकते माणसाचं, जर अभ्यास प्रामाणिकपणे केला असेल तर. हे तुम्हाला चिल्लरपणा वाटते. ठीक आहे, दीडशे रुपयाची नोट्स आहे. पा पोरं काय म्हणते पाहू द्या आता. सचिन चव्हाण सर, अकोल्याचा कट ऑफ काय वाटते? आता बाहेर बा, आपल्या क्लासचा पोरगा आहे, चाळीस फिजिकल मारून आला अकोल्याले, अकोल्याला चाळीस मारला, चाळीस चाळीस म्हणजे चांगला ग्राउंड आहे. आणि दुसरा पोरगा आहे त्यानं छत्तीस मारलं, हा, पस-, पस्तीस. तर आता पस्तीस चाळीस, पस्तीस चाळीसच्या रेंजमध्ये आहे. चाळीस प्लसवाले मला अजून भेटले नाही. सरासरी चाळीसही तिचा अकोल्याचा कट ऑफ लागला चाळीस, आणि पोट्टे नव्वद रुपयावर मारला तरी ओपनमध्ये एकशे तीस लिस्ट लागेल तिची ओपनची, आणि बाकीचे ह्याच्या बाकीचे एकशे तीसच्या खालीच येईन, मायनस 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 बाकीच्या कास्ट एकशे तीस प्रथम मिनिट झाला जास्तीत जास्त सांगितलं आपण, मग एकशे तीसच्या खाली एकशे अठ्ठावीस, एकशे पंचवीस, एकशे चोवीस, मागच्या वेळेस एकशे अठराच लागली होती म्हणजे एस सी एकशे अठरा. तर तुम्ही सांगतो ना एकशे पंचवीस प्लस टार्गेट ठेवा फक्त तुम्ही यावर्षी कोणत्याही जिल्ह्यात एकशे पंचवीस प्लस टार्गेट ठेवा. ठीक आहे. काय म्हणते बाकी? E W S Mumbai city cut off किती मिनिट जाईल? मुंबईचं तुम्ही सांगतो तुम्हाला एकशे वीस, एकशे वीस प्लस सर्व विद्यार्थी लागते तिथं मुंबईचं. ठीक आहे. पल्लवी गायकवाड, अमरावती सिटी किती लागन? अमरावती सिटीचं सिटीला भरपूर कॉम्पिटिशन आहे यावर्षी, पण तरी मुलींचं कट ऑफ कमीच लागते, एकशे पाच एकशे दहा हा एक अंदाज आहे रे बा. काय आपण काही इथं प्रियंका सार्वे पोरींच काय पोरींचं पण हाय हाय मेरिट जाते, एवढा जात नाही पोरीचा. एकशे दहाचा टार्गेट जर ठेवला तुम्ही तर भरपूर झालं तर एकशे दहा, एकशे दहाचा टार्गेट ठेवा फक्त तुम्ही, जबरदस्त आहे. कोणत्याही जिल्ह्यात लागता, मुंबई असो का ते मग स्वतःच्या जिल्ह्यात असो. ठीक आहे. <laughs> गणेश पारगे म्हणते वायफाय जोडले आहे म्हणते सर रिडिंगमध्ये. ठीक आहे, वायफाय जोडलेले आहे. अरे बा दीडशे रुपये काहीच मोठी गोष्ट नाही भावा. आता काय सांगू तुला, त्या मोबाईल कितीचा आहे पाय ना, मोबाईल दहा हजाराचा तर वरस असन. आता तो म्हणा तोही मित्राच्या मोबाईल फोन राहिलो म्हणा, है ना.
बरं पारे जे विद्यार्थी काय जे ह्या स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा हा नंबर ह्या नंबरवर फोनपे करायचा आहे. ठीक आहे, कमेंट आता वाचणार आहे मी सर्वांच्या. पहिले काय करा, ह्या कमेंट ह्या मोबाईल नंबर सेव्ह करून घ्या. जर काही एक्स्ट्रा प्रश्न विचारासाठी कॉल करू नका, सर ते प्रश्न येईनच काय, पेपर लिहिनच काय, असे कवाला करते पुट्टे काही, तर हे अशा कवाला पाहिजे नाही आपल्याला. काय पाहिजे असं हजार प्रश्नांची नोट्स काढलेली आहे, मन लावून प्रामाणिकपणे काढलेली नोट्स आहे, चांगली आहे, कामी पडन. फक्त दीडशे रुपये सेंड करायचे, जास्त प्रश्न करायचे नाही, नोट्स लगेच सेंड केला जाईल. ठीक आहे, आता पोरं काय म्हणते पाहू. मुंबई लेखी कधी आहे? मुंबई लेखीले एक दीड महिना आहे, एक दीड महिन्यात खतरनाक अभ्यास होऊन जाते. किती नोट्स मिळणार? एकच नोट्स आहे, तीस पेजची रे बा, महेश कांबळे. ठीक आहे, खरं पोस्टाचं खरंच नोट्स. अरे बा डायरेक्ट पी डी एफ पाठवतो आपण व्हॉट्सअपवर. ठीक आहे, व्हॉट्सअपवर पी डी एफ लगेच सेंड करतो. नंतर मुंबईला सर अमरावती ग्रामीणचं किती लागन? धीरज, अमरावती ग्रामीण असो कोणी असो, तुम्ही टार्गेट एकशे पंचवीस प्लस ठेवा. एकशे पंचवीस प्लस यावर्षी कमी लिस्ट लागणार आहे. पुट्ट्याच्या प्रॅक्टिस झाल्या नाही पावसामुळे, आणि एक तर पावसाळ्याच्या आधी आता होता लग्नाचं सीझन, पोट्ट्यानं लग्नात जोडले, ज्याने नाही जोडले त्याने नसून जोडले म्हणा, परंतु लिस्ट कमी येईन यावर्षी माझा अंदाज आहे. नाशिक सिटी बोला सर मुलींसाठी स्वामी. अरे बा मी काय म्हणतो, प्रत्येक जिल्ह्याचा काही विषय नाही आहे, प्रत्येक जिल्ह्याचं बोलाचा काहीच विषय नाही आहे, वेगवेगळं सांगून काहीच फायदा नाही. मी सांगून तुम्हाला मुलींचं तुम्ही एकशे पाच एकशे दहा टोटल करा, कोणत्या जिल्ह्याला लागतं एकशे दहाचा टार्गेट ठेवा, मुलींना एकशे दहाचा टार्गेट ठेवा. फिजिकल पोरी पस्तीस तीस पस्तीस कमीत कमी तीस तर मारा, तीस आणि तिकडे सत्तर मारला पेपर तरी एकशे दहा राहिले ना. हे बा तीस आणि फिजि फिजिकल तीस आणि पेपर सत्तर, एकशे दहा झाले. मग हे एकशे दहामध्ये थोडं कमी आले चालते, काही विषय नाही, एकशे दहामध्ये कमी आले चालते थोडे, पण पोरीनं काय करा एकशे दहाचा टार्गेट ठेवा, मग थोडं कमी आले चालते. फेमस मी अभ्यास करा म्हणते मग प्रियंका सुर्वे. ठीक आहे सर, जी के मराठी द्या. जी के मराठी तर आपण क्लासमध्ये शिकवतो रे बा. जी के मराठी पोरं क्लासेसमधून करून घेते, फक्त जी के पोट्याला समजत नाही काय, सॉरी जी के मराठी म्हणतो, गणित मराठी, गणित मराठी पोट्टे काय करते क्लासेस वगैरे करून पुस्तकं वगैरे करून करून घेते, पोट्याला जी केचं समजत नाही, जी के कुठून वाचायचं काय वाचा, मोठे मोठे पुस्तक आहे मार्केटमध्ये, काय वाचायचं समजत नाही. नंतर काय म्हणते प्रियंका, तिला आहे का प्रियंका किती वेळ आहे पेपरसाठी मुंबईला? वेळ आहे रे बा, एखादा महिना एक दीड महिना लागते, दोन एक महिना लागते मुंबईच्या पेपरले. तोपर्यंत तुम्ही चांगला अभ्यास करून ठेवा. नोट्स आता मी तर म्हणतो हे तीस पेजची नोट्स तीन वेळा वाचा, कमीत कमी तीन वेळा, तीन वेळा वाचून जा. नंतर काय म्हणते सत्तर प्लस तीस आहे सर, शंभर होते, आहे चान्सेस. मुलींचं कसं आहे खूप खूप कमी लागते.
रायगड स्कोर किती येईल व्हीजीए? अरे बा, कोणत्याही जिल्ह्याचा नाही सांगू शकत मी. एकशे पंचवीस प्लस स्कोर जाईन, प्रत्येक जिल्ह्याचा एकशे पंचवीस प्लस स्कोर जाईल. ठीक आहे. पिंपरी चिंचवड कट ऑफ किती लागेल? अरे बा, मी प्रत्येक जिल्ह्याचा नाही सांगू सांगून राहिलो. मी काय म्हणतो, तुम्ही फक्त एकशे पंचवीस प्लस ठेवा यावर्षी. एकशे तीस तर लय झाला, लिस्ट कमीच लागन, एकशे पंचवीस ठेवा. ठीक आहे. यवतमाळ बरं जाऊ द्या. मुलींमुळे सर मुलांचं नुकसान होते. कसं काय होते रे बा मुलींमुळे मुलांचं नुकसान? हां, ओपनसाठी सर नाशिकचं ह्यांना पगार मग सरकार पोरं सारखे देते. पोरं सारखे का देते ह्यांना पगार मग सरकार पोरं सारखे का देते? हा का, असं आहे का ते? <laughs> बरं चला पा, एकसष्ट जण जुळलेले आहे सध्या. सर नंदुरबार सांगा. तेवढंच आहे भावा. सिद्धेश, राजेश, राजेश पांडे, नमस्कार पांडेजी. अक्षय इंगडे, कडू चव्हाण, अभिषेक साभाज, आदिनाथ शाब फेमस, अभिष केशरी, निदाम, मिलिंद उईके, Vaishnavi Wange. Hi sir. Vaishnavi Wange, hello ma'am. Vaishnavi Wange आपल्या क्लासमध्येच होती पोरगी माझ्यासोबत तिकडे. चला ठीक आहे, या व्हिडिओमध्ये थांबू. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा. जे विद्यार्थी जे पोरं आता सध्या आपल्या चॅनलला जुळले ते जुळून राहा शक्यतो. आणि नोट्सबद्दल पाहिजे असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तीस पेजची नोट आहे, नोट्स आहे, एकदम मन लावून काढलेली नोट्स आहे. तीस पेजची आहे. शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णववर कॉल करा, सॉरी कॉल नका करू, मेसेज टाका, स्क्रीनशॉट टाका दीडशे रुपयाचा, लगेच नोट सेंड केला जाईल. कमी वेळात जास्त अभ्यास करण्यासाठी महत्त्वाची हेच ट्रिक आहे. आता पुस्तकं वाचायचा वेळ नाही आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ होता फक्त मुलींसाठी. जे मुले आले असेल शक्यतो मुलांसाठी पण याच्या अगोदर चॅनलवर कालच मी व्हिडिओ टाकला की सर्वात जास्त कमी लिस्ट लागणार आहे जिल्हा पोलीसची आणि एस आर पी एफची जास्त लागेल, असा एक व्हिडिओ टाकलेला आहे कालच. तुम्ही आपल्या चॅनलवर जा, पोरं व्हिजिट द्या, तिथं पहा व्हिडिओ दिसेल तुम्हाला. हा व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला धन्यवाद. आज या व्हिडिओमध्ये इथंच थांबू.